Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रतिमा झालीच पाहिजे. नंदुरबार रेल्वे स्टेशनच्या बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा झालीच पाहिजे.
नंदुरबार रेल्वे स्थानकासमोर बाबासाहेबांचा पुतळा उभारण्याची मागणी, भीम आर्मीचे प्रशासनाला साकडे. सामाजिक एकतेचे प्रतीक उभे राहावे यासाठी भीम आर्मीचा पुढाकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासाठी रेल्वेकडे निवेदन. नंदुरबार रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी भीम आर्मी भारत एकता मिशन नंदुरबार जिल्हा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात पश्चिम रेल्वेच्या महाप्रबंधक यांना लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नेते नसून संपूर्ण देशाच्या सामाजिक, शैक्षणिक व लोकशाही व्यवस्थेचे शिल्पकार आहेत. त्यांचे विचार आजही सर्व जाती धर्मातील नागरिकांना समानतेचा, न्यायाचा आणि बंधुत्वाचा संदेश देतात. अशा महामानवाचा पुतळा नंदुरबार सारख्या आदिवासी व मागास भागात उभारला गेल्यास समाजात सकारात्मक परिवर्तन घडेल असे मत संघटनेने व्यक्त केले. रेल्वे स्थानक हे शहराचे प्रवेशद्वार असून येथे बाबासाहेबांचा पुतळा उभारल्यास प्रवाशांना प्रेरणा मिळेल, तसेच सामाजिक एकतेचा संदेश देशभर जाईल असा विश्वास भीम आर्मीने व्यक्त केला. या पुतळ्यामुळे युवकांना शिक्षण, संघर्ष व आत्मसन्मानाची प्रेरणा मिळेल असे निवेदनात नमूद करण्यात आले. सोबतच नंदुरबार जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना, नागरिक, विद्यार्थी, आंबेडकरी चळवळीशी संबंधित कार्यकर्त्यांनी या मागणीला पाठिंबा दर्शविलाय. प्रशासनाने याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. लवकरच या विषयावर पाठपुरावा करण्यात येणार असून गरज भासल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. या मागणीसाठी भीम आर्मी भारत एकता मिशन नंदुरबार जिल्हाध्यक्ष संजूभाई रगडे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी महाप्रबंधकाकडे तात्काळ मंजुरी देण्याची विनंती केली. सर्व समाजाच्या भावना लक्षात घेऊन ही मागणी सकारात्मक दृष्टीने मंजूर केली जाईल अशी आम्हाला आशा आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले.